नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, शबरी घरकुल योजना. तर या घरकुल योजनामध्ये तुम्हाला काय लाभार्थीसाठी किती रुपये भेटू भेटू शकतात आणि ग्रामीण भाग, नगर परिषद, महानगरपालिका, तर सर्व माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, याच्यामध्ये ग्रामीण क्षेत्रामध्ये एक लाख रुपये, नगर परिषद क्षेत्रामध्ये दीड लाख रुपये आणि महानगरपालिकामध्ये दोन लाख रुपये अशी रक्कम तुमच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमाती संवर्गातील असायला हवा. तर लाभार्थ्याचे महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य किमान पंधरा वर्षाचे असावे, त्यालाच मित्रांनो याला घर भेटणार आहे. घरासाठी म्हणजे हे शबरी घरकुल योजनामध्ये त्याला पात्र राहणार आहे. लाभार्थ्याकडे स्वतःची शासनाने दिलेली जमीन असणे आवश्यक आहे. स्वतःच्या नावावर जमीन असणे याच्यासाठी गरज आहे. लाभार्थ्याकडे स्वतःचे किंवा कुटुंबाचे पक्के घर नसावे किंवा विधवा, निराधार, दुर्गम भागातील लाभार्थ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. अर्जाचे कुटुंब वार्षिक उत्पन्न खालीलप्रमाणे देण्यात आलेलं आहे. तर घराच्या बांधणीसाठी नि क्षेत्रनिहाय कमाल खर्चाची मर्यादा पुढीलप्रमाणे आहे. ग्रामीण साधारण क्षेत्र यासाठी एक पॉईंट बत्तीस लाख असे नक्षग्रस्त व डोंगरातील क्षेत्रांना इथे देण्यात येणार आहे. एक पॉईंट बेचाळीस लाख देण्यात येणार आहे. आणि नगरी श नगर परिषद क्षेत्रासाठी एक पॉईंट पन्नास लाख एवढी रक्कम देण्यात येणार आहे. आणि महानगरपालिकासाठी दोन लाखपर्यंत इथे देण्यात आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, तर अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत, तर अर्जदाराच्या अर्जदाराच्या नजीकच्या काळातील दोन पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे. तसेच मित्रांनो, जातीचे प्रमाणपत्र एक लागणार आहे, तुमची कास्ट जे आपण आहे त्याचंच. त्याच्यानंतर तुम्हाला सातबारा उतारा किंवा अट लागणार आहे, घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध आहे किंवा नाही याच्यासाठी, किंवा तो उत्पन्नाचा दाखला तहसीलदार यांचा लागणार आहे. तसेच ग्राम सभेचा ठराव एक लागणार आहे, शिधापत्रिका एक लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे आणि एक रद्द केलेला धनादेश म्हणजे कॅन्सल चेक तुम्हाला इथे लागणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत शबरी घरकुल योजनेसाठी. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.